नमस्कार, आज आपल्याकडं श्रीकृष्ण उत्पादक महिला बचत गटाच्या चास येथून महिला आलेल्या आहेत आणि त्यांनी साई मशिनरीमध्ये पापड मशीन खरेदी केलेली आहे आणि त्यांनी लाईव्ह डेमो पण पाहिलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपली मशीन त्यांना कशी वाटली आणि काय. नमस्कार. तर तर तुम्ही जे आता मशीन चालून पाहिली तर ते तुम्हाला कशी वाटली चालवताना?
नमस्कार. आम्हाला अगदी छान वाटलेली आहे नाही का, आणि चालवायला पण एकदम सोपी आहे आणि म्हणजे व्यवस्थित वाटली आम्हाला नाही का.
व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे कोणतीही महिला तिला काही ट्रेनिंग न घेता काय नाही घेता
हा, ट्रेनिंग न घेता ही कोणतीही महिला नाही का चालवू शकते, सहजपणे चालवू शकते.
सहजपणे मशीन चाल चालू शकते. आणि
आणि पापड पण एकदम छान होते आणि एकदम पातळ,
हां, म्हणजे पापडची क्वालिटी पण तुम्ही पाहिली.
क्वालिटी पण चांगली येते नाही का.
अच्छा, आणि तुम्हाला ट्रेनिंग देताना सगळं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे.
हा, सगळं आम्हाला सगळी माहिती दिली नाही का, व्यवस्थित समजून सांगितलेलं नाही का.
अच्छा, आणि तुम्ही नवीन महिलांना जर कोणालाही मशीन घ्यायची असेल तर काय सांगता?
तर आम्ही सांगू नाही का, म्हणजे अतिशय चालवण्यास सोपी आहे नाही का, आणि वेळेची बचत होती, शिवाय नाही का आपल्याला म्हणजे
अच्छा, बचत पण होती आणि महिला एक उद्योग करू शकतात तो पापडाचा.
व गृहउद्योग करू शकतात नाही का, घर बसल्यावर चांगला उद्योग आहे,
हो, आणि कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही साई मशिनरीशी कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता. हा.